नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण डॉक्टर ब्लूम्स यांनी मांडलेली जी शैक्षणिक उद्दिष्टांचे वर्गीकरण आहे त्याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत आणि त्यावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा चर्चासुद्धा यात करणार आहोत. डॉक्टर ब्लूम्स यांनी सर्वांगीण विकास म्हणजे नक्की काय याची वर्गवारी केली आणि शिक्षणाच्या उद्दिष्टांमध्ये स्पष्टता आणली. म्हणजे आपण एक म्हणतो की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, म्हणजे नेमके काय झालं पाहिजे, सर्वांगीण म्हणजे काय, तर याच्यामध्ये तीन डोमेन, तीन क्षेत्र त्यांनी सांगितली. त्यामध्ये ज्ञानात्मक क्षेत्र, भावात्मक क्षेत्र आणि क्रियात्मक क्षेत्र. विद्यार्थ्यांच्या विकासाची ही तीन क्षेत्र आहे. विद्यार्थ्यांना या तीन गोष्टीमध्ये त्यांचा विकास झाला पाहिजे, त्यांचा ज्ञानात्मक विकास झाला पाहिजे, भावात्मक विकास झाला पाहिजे आणि क्रियात्मक विकास झाला पाहिजे. ही तीन क्षेत्र डॉक्टर ब्लूम यांनी मांडली आणि त्यांनी सांगितलं की जी शिक्षणाची उद्दिष्टे असते ती खूप वेग किंवा खूप व्यापक नसता, ती खूप विशिष्ट असली पाहिजे की जी जी काही वर्तन परिवर्तन विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला अपेक्षित त्याची मांडणी आपल्याला व्यवस्थित करता आली पाहिजे आणि त्याची मांडणी आपल्याला या क्षेत्राप्रमाणे केली पाहिजे की विद्यार्थ्यांचा ज्यावेळेस आपण बौद्धिक विकास म्हणतो तर काय झालं पाहिजे, त्याच्या उद्दिष्टांची मांडणी कशी असली पाहिजे, भावात्मक विकास विद्यार्थी भावनिकदृष्ट्या प्रगल्भ झाला पाहिजे म्हणजे काय झाला पाहिजे आणि तो कृतीयुक्त किंवा त्याच्या अंगी कौशल्य आलं पाहिजे म्हणजे काय आलं पाहिजे. तर याची उद्दिष्टे जी आहेत ती उद्दिष्टांची मांडणी या ब्लूम्सच्या टॅक्सॉनॉमीमध्ये दिसते. त्यांनी या उद्दिष्टांच्या मांडणीमध्ये स्पष्टता आणण्याचं खूप मोठं काम यामध्ये केलेलं आहे आणि यावर आधारित आता आपण संकल्पना समजून घेऊ. एक जे क्षेत्र पहिलं ज्ञानात्मक क्षेत्र म्हणजे कॉग्निटिव्ह डोमेन, यामध्ये विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास झाला पाहिजे. त्याचा बौद्धिक विकासाचे जे टप्पे आहेत म्हणजे पहिल्या प्राथमिक टप्पा त्याचा आहे स्मरण आहे. त्याला एखाद्या विषयी एक घटक घेतला आपण, एखादा पाठ असेल, एखादी आशयवस्तू असेल तर ती त्याला जर त्याचं स्मरण होत असेल ही त्याची पहिली पातळी आहे कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंटची. दुसऱ्या पातळीवर त्याला त्याचं आकलन होतं, म्हणजे इथे तो त्याला व्याख्या समजते, त्याला पहिला अर्थ समजतो आणि तो आहे तसं सांगू शकतो. दुसऱ्यामध्ये त्याला व्याख्येचा पूर्ण अर्थ कळतो, त्यातल्या वेगवेगळ्या जे घटक आहेत त्याचा कार्यकारण भाव कळतो, त्याच्या मागचं कारण कळतं, त्याचा परिणाम कळतो, तो तुलना करू शकतो इतर संकल्पनेशी. या गोष्टी आकलनामध्ये येतात. उपयोजनामध्ये प्रत्यक्षात तो ज्यावेळेस ती शिकलेली संकल्पना वेगळ्या ठिकाणी वापरू शकतो त्यावेळेस ते उपयोजन होतं आहे. त्या संकल्पनेचं ज्यावेळेस तो विश्लेषण करू शकतो, त्या आशयाचं विश्लेषण स्वतःहून करू शकतो, त्यामधले फायदे तोटे काय आहेत, घटक कोणकोणते आहेत, तर ते विश्लेषण होईल आणि त्याच्या आधारे तो जेव्हा मूल्यमापन करतो की हे योग्य आहे, यातील हे नको ते नको, आणि स्वतःहून त्यामध्ये स्वतःच्या ज्ञानाच्या आधारे करत असतो, त्यावेळेस ते मूल्यमापन होतं आणि याच्यातून तो शेवटी काहीतरी निर्माण करू शकेल तर त्याला निर्मिती हा उच्च सर्वोच्च टप्पा आहे. ज्यावेळेस तो स्वतःहून काहीतरी निर्माण करू शकेल त्यावेळेस तो ज्ञानात्मक किंवा बौद्धिक विकासाच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
यावर आधारित काही प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात. विद्यार्थ्यांनी पाठ केलेली कविता परत सांगतो, ही कोणत्या पातळीची कृती आहे? तर तो पाठांतर करतो, म्हणजे त्याला फक्त स्मरण करायचं आहे, त्याला अर्थ कदाचित कळला असेल नसेल, पण तो ज्यावेळेस स्मरण करतो त्यावेळेस फक्त तो आठवून सांगतोय, याचा अर्थ तो रिमेंबरशी म्हणजे स्मरणाशी संबंधित आहे. प्रश्न 2, विद्यार्थी शिक्षकाने शिकवलेला धडा स्वतःच्या शब्दात समजावून सांगतो, ही कोणती पातळी आहे? तर तो अंडरस्टँडच्या पातळीवर त्याला ते कळलेलं आहे, आकलन झालेलं आहे आणि म्हणूनच आकलन झालेलं असल्यामुळे तो स्वतःहून त्याचा स्वतःच्या शब्दात तो अर्थ सांगू शकतोय. प्रश्न 3, गणितातील सूत्र वापरून उदाहरणे सोडवणे कोणत्या पातळीवरचा अभ्यास आहे? तर तो उपयोजनाचा आहे. त्याने सूत्र वापरलं, अभ्यासलं, त्याला त्याचा अर्थ कळला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आधारित तो ते सूत्राचा वापर करून उपयोजन करून उदाहरणं सोडवतोय, म्हणून अप्लाय हे बौद्धिक क्षेत्रामधील त्याचं या स्तरापर्यंत तो पोहोचलेला आहे. कवितेतील प्रतिमा आणि काव्यशैली यांचे विश्लेषण करणे हे कोणत्या पातळीचे उदाहरण आहे? प्रतिमा आणि काव्यशैली यांचं तो विश्लेषण करतोय, अर्थात विश्लेषण करणाऱ्या घटकाचे तुकडे करून ती कवितेचे रसग्रहण करून तो त्याचा विश्लेषण करण्या इतपत त्याला त्या गोष्टी समजलेल्या आहेत. ही जी वरची उच्च पातळी असते ती त्याच्या आधीच्या पातळीच्या वर असते, म्हणजे त्याला आकलन झालेलं आहे, त्याला स्मरण झालेलं आहे, त्यानंतरच तो त्याचं विश्लेषण करू शकेल. प्रश्न क्रमांक 5, एका समस्येचे अनेक पर्याय देऊन सर्वोत्कृष्ट पर्याय निवडणे म्हणजे कोणती पातळी? त्यामध्ये मूल्यमापन आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसमोर जर आपण एक प्रश्न ठेवला की प्लास्टिकचा वापर बंद करण्यासाठी उपाय सुचवा, प्लास्टिक वापरावं की कागद वापरावा, तर यामध्ये मग ज्यावेळेस विद्यार्थी याचं उत्तर दिल्याची चर्चा करेल त्यावरनं तो मूल्यमापन या उद्दिष्टापर्यंत पोहोचलेला असेल. दुसरं भावात्मक क्षेत्र अफेक्टिव्ह डोमन, त्याच्यामध्ये ग्रहण करणे, प्रतिसाद देणे, म्हणजे आधी ऐकणे नंतर प्रतिसाद, जे ऐकलेलं आहे त्याला प्रतिसाद देणं, प्रतिसाद दिल्यानंतर मूल्यांकन करणं म्हणजे जज करणं, त्यावरनं हे चांगलं आहे, हे वाईट आहे, काय ऐकावे, काय ऐकू नये, काय करावे, काय करू नये, या संदर्भातले भावनिक निर्णय घेण्याची म्हणजे मूल्यांकन, व्हॅल्युइंग. त्यांचं संघटन म्हणजे त्याची त्या सगळ्या ज्या मूल्य, त्याचे जे काही मूल्य तयार झालेलं आहे त्या मूल्याच्या आधारे ते एकत्रितपणे त्याच्यामध्ये येणं आणि मूल्य संच तयार होणं म्हणजे ऑर्गनायझिंग. त्यानंतर एक व्यक्तिरेखा म्हणून स्वभाव म्हणून ती एखादी गोष्ट त्याच्या अंगीकृत होणं, त्याला स्वाभाविकृत होणं म्हणजे कॅरेक्टरायझेशन, ती गोष्ट एखादी स्वभाव एखादं मूल्य त्याच्या अंगी रुजणं म्हणजे कॅरेक्टरायझेशन. हे सर्वात अंतिम उद्दिष्ट असतं अफेक्टिव्ह भावात्मक क्षेत्राचं, अफेक्टिव्ह डोमेनचं. म्हणजे आधी त्याने ऐकावं, ऐकलेला प्रतिसाद द्यावा, त्यानंतर त्यांना हे कळावं की काय चांगलं आहे काय वाईट आहे, विवेक आपण म्हणू शकतो. हे झाल्यानंतर ते विवेकाचं त्याचं जे मूल्य आहे ते दृढ होणं आणि ते स्वभावाचा भाग बनणं, अशा पद्धतीने भावनिक विकास विद्यार्थ्यांचा होत असतो. यावरच आधारित प्रश्न कसे येऊ शकतात बघूया. प्रश्न क्रमांक 1, विद्यार्थी शिक्षकांचे बोलणे शांतपणे ऐकतो, ही कोणती पातळी? ग्रहण करणे, पहिल्या पातळीवर तो रिसिव्हिंगच्या पातळीवर आहे. विद्यार्थी चर्चेमध्ये उत्साहाने भाग घेतो, ही कोणती पातळी आहे? तर रिस्पॉन्डिंग आहे, कारण तो भाग घेतोय, ऐकून घेतल्यानंतर तो पुढचा प्रतिसाद देणे असं आहे.
विद्यार्थी स्वच्छता या मूल्याचे महत्त्व मान्य करतोय. कोणती पातळी? हे मूल्यांकन आहे. त्याला कळतं की स्वच्छता असणं गरजेचं आहे, अस्वच्छता नसावी, ह्या पद्धतीचा तो मूल्य निर्णय घेऊ शकतोय, म्हणून व्हॅल्युइंग त्याला कळतं कोणत्या गोष्टी योग्य आहेत कोणत्या नाही. प्रश्न क्रमांक 4, विद्यार्थी आपले मूल्य आणि आकलन एकत्रित करून सामाजिक कामाचे नियोजन करते. कोणती पातळी? ऑर्गनायझिंग आहे. तो स्वतःचे सगळे मूल्य एकत्रित प्रमाणे त्याचं उपयोजन करू पाहतोय. आणि प्रश्न क्रमांक 5, विद्यार्थी इमाने इतबाराने प्रामाणिकपणे काम करतो, हे त्याचा स्वभाव, हे वैशिष्ट्य बनतं. कोणतं पातळीचं कॅरेक्टरायझेशन, त्याचा जो स्वभाव बनलेला आहे. ते मूल्य एक मूल्य न राहता, वेगळं न राहता स्वभाव बनलेला आहे आणि अगदी सहज तो प्रत्येक वेळेस त्याचं ते मूल्य आहे ते सगळीकडे परावर्तित होत राहतं. डॉक्टर ब्लूमच्या टेक्सॉनॉमीमधला तिसरा जो भाग आहे तो कौशल्याचा एक सायकोमोटर डोमेनचा आहे, ज्यामध्ये कौशल्य, क्रिया कौशल्य, क्रियात्मक अशा पद्धतीचे शब्द आहेत वेगवेगळे. डॉक्टर ब्लूम यांनी स्वतः स्पष्ट केलं नव्हते, पण डेव आणि सिम्पसन यांनी नंतर ते विकसित केलं. त्यावर विचार करून त्याच्यासुद्धा लेव्हल्स, पातळी ज्या आहेत, उद्दिष्टांच्या पातळी निश्चित केलेल्या आहेत. ज्यावेळेस एखादी क्रिया शिकत असतो तो पहिल्यांदा विद्यार्थी अनुकरण करायला लागतो, त्याला आधी दाखवावं लागतं कसं करायचं. स्पोर्ट्स teacher असेल ते आधी दाखवतात की लांब उडी कशी मारायची आहे, त्याचे नियम काय आहेत हे सांगत असतात. संगणकाचे शिक्षक आधी दाखवतात, डेमो देतात की हे बघा इथे क्लिक करायचं आहे, लेफ्ट क्लिक आहे, राईट क्लिक आहे. तर या पद्धतीने आधी अनुकरणाने ती कृती विद्यार्थी शिकायला सुरुवात करतो. त्यानंतर हाताळणी करतो, त्याला प्रत्यक्षात ती कृती ला प्रतिसाद द्यावा लागतो. ती कृती करत असताना काही हस्तकौशल्य चुका होतात, काही बरोबर जातात, तर तो स्वतःच्या पद्धतीने ते करायला बघतो. ती झाली त्याची हाताळणी. मॅनिप्युलेशन नंतर त्याच्यामध्ये प्रिसिजन येतं, त्यातल्या ज्या चुका आहेत त्या कमी कमी होत जातात आणि अचूकता यायला लागते आणि विद्यार्थी ती कृती अचूकतेने करावा लागतो, म्हणजे तो तिसऱ्या पातळीवर आहे. त्यानंतर ती गोष्ट तो सहज करायला लागतो. आपण जसं एक गाडी चालवण्याचं कौशल्य असेल तर गिअर बदलण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय सहजपणे होत राहते, ती झाली सहजता. त्यानंतर नैपुण्य जे आहे ते मग एक्सपर्ट त्याच्यात येतात आणि अगदी सहजपणे ते कृती करू शकतो. म्हणजे आता जसं आपण टू व्हीलरचं उदाहरण घेतलं तर तो कधी कधी दोन हात चालवून एक हात चालवून करू शकतो किंवा मोबाईल ऐकता ऐकता असे सुद्धा लोक करतात. म्हणजे ही गोष्ट चुकीची आहे, पण हे करत असतात कारण त्यांना ते नैपुण्य आलेले असतं, ते एक्सपर्टीज त्यांना आलेली असते. तर कोणतीही कृती करत असताना हे पाच गोष्टी आहेत. या पाच गोष्टी ज्या आहेत हे पाच उद्दिष्ट आहेत आणि उद्दिष्टाचे स्तर आहे. या स्तराने आपल्याला विद्यार्थ्यांच्या सायकोमोटर डोमेनचा विकास करायचा आहे. यावर आधारित कोणते प्रश्न येऊ शकतात? उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक 1, विद्यार्थी शिक्षकाच्या पाठोपाठ प्रायोगिक कृती करून दाखवतो. कोणती पातळी आहे? तर इमिटेशन आहे, म्हणजे अनुकरण करतोय, कारण विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी करून दाखवलं त्याप्रमाणे तो करत आहे.
प्रश्न 2, विद्यार्थी प्रयोग करताना योग्य कृती व साहित्य हाताळतो, ही कोणती पातळी? तर हाताळणी आहे, कारण की तो करताना कृती आणि साहित्य हे प्रत्यक्षात करू पाहतोय म्हणून तो मॅनिप्युलेशनमध्ये येतं. विद्यार्थी गणनांमध्ये शून्य त्रुटी ठेवतो, कोणती पातळी आहे? त्याला अचूकता आलेली आहे, त्याच्या ज्या अनावश्यक ज्या चुका होत्या त्या त्याने टाळलेल्या आहे म्हणून प्रिसिजन आलेलं आहे. आणि चौथा आहे विद्यार्थी 2 प्रावीण्य एकत्र करून एक नवीन कृती तयार करतो, कोणते आर्टिक्युलेशन आहे, तो स्वतःच त्याच्यामध्ये सहजता त्याच्यामध्ये आलेली आहे आणि तो अगदी सहज ती गोष्ट करू शकतोय. कृती क्रमांक 5, विद्यार्थी काही तयारी न करता सुबक चित्र काढतो, कोणती पातळी आली? नैपुण्य आले, एक्सपर्ट झाला आहे, सहजता आलेली आहे आणि पुढच्या स्तरावर तो त्यातलं नैपुण्य आले आणि कुशलतेनं तो काम ते करू शकतोय, म्हणून ही उच्च पातळी आहे. म्हणजे विद्यार्थी तुम्ही जे शिकवतात हे जर विद्यार्थी सहज कधीही सांगितल्यानंतर लगेच त्याने करून दाखवलं कोणत्याही पूर्वतयारीशिवाय, पूर्वसूचनेशिवाय, तर याचा अर्थ तो कृतीच्या सर्वोच्च पातळीवर त्या संदर्भात गेलेला आहे. तर ही उद्दिष्टांची मांडणी केली आहे ब्लूम्स यांनी. या अनुषंगाने आपण अभ्यास करा आणि यावर आधारित प्रश्नांचा अधिक जास्त सराव करा. माझ्याकडून आपल्यासाठी खूप शुभेच्छा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि जे परीक्षार्थी त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा.